नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास आरोग्यदायी यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण देतो शरीर, मन, आत्म्याच्या उत्तम आरोग्यासाठी खास टिप्स, त्या त्याचबरोबर lifestyle hacks, D I Y, fashion tips या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी म्हणजेच आपल्या चॅनलवर मिळून जातील. तर आज आपण पाहणार आहोत वायुविकार म्हणजेच वात म्हणजे नक्की काय असतं, वाताचे दुष्परिणाम काय किंवा वात होऊ नये यासाठी आपण काय करावं. तर मंडळी, वायुविकार म्हणजेच काय हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आपल्या शरीरात तीन दोष असतात, एक म्हणजे वात, दुसरा पित्त आणि तिसरा म्हणजे कफ. यामध्ये वात हा दोष जर असंतुलित झाला तर सांधे दुखणे, पाठदुखी, गुडघेदुखी, अंगात जडपणा, थंडी वाजणे, अपचन होणे, झोप न लागणे असे त्रास सुरू होतात. तर वात होण्याची मुख्य कारणं काय असतात? तर जर तुम्ही जास्त थंड पदार्थ खाल्ले, जसं की आईस्क्रीम, तुम्ही जर सतत फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी पित असाल तर वात होऊ शकतो. त्याचबरोबर अनियमित झोप असेल, सतत ताणतणाव असेल, झोपेच्या वेळा तुमच्या चुकत असतील तरीही वात होऊ शकतो. किंवा सतत उपाशी राहणं आणि उशिरा जेवणं, हो खूप वेळ फास्टिंग करणं किंवा उपाशी दिवस दिवसभर उपाशी राहणं किंवा रात्री खूप उशिरा जेवणं, सतत बसून काम करणं किंवा हालचाल कमी असणं, तुमचं काम जर बैठे असेल, एका जागी बसून काम असेल तरीही तुम्हाला वात होऊ शकतो. तुमच्या शरीराची हालचाल जर खूप कमी प्रमाणात होत असेल तरीही वात होऊ शकतो. त्याचबरोबर सहसा वय वाढलं की वातही होतो. आता आपल्याला वात झाला हे कशावरून ओळखायचं, वाताची लक्षणं काय असतात किंवा वात हो व्हायला लागलाय कशावरून ओळखायचं? तर जर तुमच्या गुडघ्यात किंवा सांध्यात चरचर असा आवाज येत असेल, पाठ, मांड्या, पाय यांना सायंकाळ दुखू लागणं, म्हणजे संध्याकाळच्या वेळी सायंकाळच्या वेळी पाय, मांड्या, पाठ दुखायला लागणं, थंडी वाजून अंग गारगार होणं, अंगात अचानक जडपणा वाटणं किंवा झोप लागत नसणं, हे म्हणजे तुम्हाला वात होणार आहे याची लक्षणं आहेत. तर वात होऊ नये व तो टाळावा, टाळता यावा यासाठी काय करायचं? तर दररोज वेळेवर अन्न खा, झोपेची वेळ ठरवा, त्याच योग्य वेळी झोपा आणि पुरेशी झोप घ्या. जास्त थंड पाणी किंवा थंड खाणं टाळा. फ्रीजमधलं पाणी, फ्रीजमधलं खाणं तुम्ही टाळा. साधी योगासने आणि चालणं रोजचं करा. शरीराला उष्णता देणारे तेल लावा, जसं की तिळाचं तेल. होय, तिळाच्या तेलानं तुम्ही रोज किमान अर्धा तास पंधरा मिनिटं मालिश करा, जसं की गुडघ्यांची, सांध्यांची.
तर वातासाठी घरगुती रामबा रामबाण उपाय कुठले, तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे गरम दुधात हळद आणि सुंठ टाकून पिणं. रात्री झोपण्याआधी एक कप ग एक कप गरम दुधात अर्धा चमचा हळद आणि थोडं सुकं आलं म्हणजेच सुंठ टाकून प्यायल्यास वात कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस. पोटात वायू साचल्यास अर्धा चमचा बेकिंग सोडा व लिंबाचा रस आणि कोमट पाणी एकत्र मिक्स करून प्यायचं. त्यानंतर पोट साफ होतं व तुमचा वात कंट्रोलमध्ये येतो, नियंत्रणात येतो. त्यानंतर तिळाचं तेल मसाज. तिळाच्या तेलाने रोज आंघोळीआधी संपूर्ण शरीराला हलका हलका मसाज करा. यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता वाढते आणि वात कमी व्हायला मदत होते. त्यानंतर लसूण आणि ओव्याची वडी. होय, सकाळी रिकाम्या पोटी एक लसूण पाकळी, थोडं ओव ओवा पूड एकत्र टाकून खाल्ल्यास पचन सुधारतं आणि वातही नियंत्रणात राहतो. त्यानंतर आपला पाचवा उपाय म्हणजे मेथीच्या दाण्यांचा काढा. रात्री एक चमचा मेथी पाण्यात भिजवून ठेवायची. सकाळी ते पाणी उकळा आणि गाळून प्या. सांधेदुखी, अंग दुखण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. अशा पद्धतीने आपण वातावर घरगुती रामबाण पाय पाच खूप महत्त्वाचे उपाय पाहिले आहेत. यापैकी कुठला उपाय तुम्ही करता किंवा करायला तुम्हाला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर वात झाला तर त्याच्यावर काही योग आणि प्राणायाम आहेत, ते म्हणजे वज्रासन, पवनमुक्तासन, त्रिकोणासन ही योगासने वात नियंत्रणात ठेवायला तुम्हाला मदत करतात. त्याचबरोबर अनुलोम विलोम, कपालभाती अशा पद्धतीचे प्राणायाम जर तुम्ही केले तर शरीरातील दोष शांत व्हायला, कमी व्हायला खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. त्यानंतर तुम्हाला एक खास खूप महत्त्वाचा मुद्दा मी सांगू इच्छिते, तो म्हणजे आठवड्यातून एकदा गरम पाण्यात सैंधव मीठ टाकून तुम्ही पाय भिजवा. हे केल्यानेही तुमचा वात कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर लहानशा कढईत ओवा भाजून त्याचा धूर सांध्यांना द्यायचा. हा उपाय फार प्रसिद्ध आहे आणि आजकाल सोशल मीडियावरही हा उपाय खूपच व्हायरल आहे. त्याचबरोबर व्हायरल रेमेडी जर तुम्ही वातावरची कुठली मागत असाल तर ज्या गव्हाच्या लाया असतात आणि सुकं खोबरं, साजूक तूप हे दररोज सकाळी घ्या. म्हणजे गव्हाच्या लाया खायच्या, थोडंसं सुकं खोबरं आणि साजूक तूप एक एक चमचा जर तुम्ही खाल्लं, एक मूठ भरून गव्हाच्या लाया, एक दोन तुकडे सुकं खोबरं आणि एक एक दीड चमचा साजूक तूप या प्रमाणात तुम्ही रोज सकाळी घ्यायला सुरुवात करा. यानं तुमचा वात नाहीसा होतो असं म्हटलं तरीही गैर नाही.
सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओचा शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगू इच्छितो इच्छिते तो म्हणजे हे जे वरील उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत हे सर्व घरगुती स्वरूपाचे आहेत. यामुळे तुम्हाला तात्पुरता किंवा मध्यम स्वरूपाचा आराम मिळू शकतो. परंतु जर तुमची लक्षणं वाढत अस असले तर डॉक्टरांचा सल्ला घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला मा महत् माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण वाटला का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबात व मित्रांना शेअर करा आणि अशाच नैसर्गिक उपायांसाठी Pratu's life and living चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आणखी एका उपयोगी आणि आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, आरोग्यदायी राहा. धन्यवाद.